नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण झटपट असा khaman dhokla कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही हा ढोकळा पहिल्याच वेळेस असा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत बनवू शकता. ज्यांना ढोकळा जमत नाही ते सुद्धा अगदी सहज हा ढोकळा असा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत बनवू शकाल. हा ढोकळा माझा जसा आतपर्यंत जाळीदार झालेला आहे तसाच तुमचा देखील होणार आहे. ढोकळा कसा बनवायचा ह्या रेसिपीमध्ये मी पुढे काही माहिती दिलेली आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. khaman dhokla बनवताना काही गोष्टींची काळजी घेतली तर ढोकळा खूप छान बनतो. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये साखर 2 चमचे, लिंबूसत्व अर्धा चमचा, लिंबाचा रस 1 चमचा, हळद पाव चमचा घेतलेली आहे. ढोकळा तयार करताना हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर ढोकळ्याचा कलर डार्क होतो. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घेतलेली आहे. पाणी टाकून घेतले 2 ते 3 चमचे. आता हे साहित्य मिक्सरमधून 20 ते 30 सेकंद छान फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता इथं 20 ते 30 सेकंद मी मिक्सरमधून छान हे साहित्य फिरवून घेतलेलं आहे. ढोकळा बनवताना असे साहित्य मिक्सरमधून फिरवून घेतल्याने ढोकळ्याचं पीठ बनवताना छान एकजीव होतं आणि ढोकळ्याचं पीठ छान फ्लफी तयार होतं. मी हे साहित्य सगळं पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही हे साहित्य मी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर ढोकळ्याचं पीठ तयार करायला मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये मी चाळण ठेवून घेतलेली आहे. मी इथे 1.5 वाटीचा ढोकळा तयार करून घेत आहे. 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते छान चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. ढोकळा बनवताना पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं. तर इथे मी सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो मी किसणीने किसून टाकत आहे. ढोकळा तयार करताना आलं आणि हिरवी मिरची अशा पद्धतीने टाकल्यास ढोकळा खूप छान लागतो, खूप छान तयार होतो. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने हिरवी मिरची आणि आलं टाका. त्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे.
आणि आपण जे साहित्य मिक्सरमधून वाटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ढोकळ्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं मिश्रण तयार करताना ते एकाच दिशेने फिरवायचं आहे. ढोकळ्याचं मिश्रण तयार करताना जास्त फास्ट हाताने मिश्रण अजिबात मिक्स नाही करायचं, हळूवार हाताने हे मिश्रण मिक्स करायचं आहे. हे मिश्रण छान 2 ते 3 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. सावकाशपणे फेटून घेतलेलं मिश्रण छान फुलतं आणि ढोकळा छान तयार होतो. ढोकळा छान फुगतो आणि आतपर्यंत शिजला जातो आणि जाळीदार तयार होतो. तर बघू शकता आम्ही ह्या पध्दतीने बॅटर तयार करून घेतलेला आहे. आपलं पीठ इथपर्यंत पातळ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ ढोकळ्यासाठी तयार झालेलं आहे. मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, गॅसवरती ते पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक वाटी ठेवून घेत आहे ताट ठेवण्यासाठी. तर आपण तयार केलेल्या ढोकळ्याच्या पिठासाठी पुढील साहित्य घालून घेऊयात. त्यामध्ये मी इथे काळं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठ देखील वापरू शकता. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. ते छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा इनो टाकून घेत आहे. तुम्हाला जर ढोकळ्यामध्ये इनो नसेल टाकायचा तर तुम्ही खायचा सोडा टाकला तरी चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी आणि हळूवारपणे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळा बनवताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते ढोकळ्याचं पीठ, ते कसं तयार करायचं, ते कितपत घट्ट ठेवायचं आणि आपण ढोकळ्यामध्ये जे काही साहित्य घालतो त्याचं प्रमाण हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी ज्या प्रकारे तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये टाका. तर बघू शकता आपलं ढोकळ्याचं पीठ किती छान फुललेलं आहे, त्या ढोकळ्याला किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर आपण तयार झालेलं पीठ आता शिजायला टाकून घेऊयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक ताट ठेवून घेतलेलं आहे, त्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी ढोकळ्याचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हा ढोकळा 10 ते 15 मिनिटं आपल्याला छान शिजवू द्यायचा आहे मीडियम गॅसवरती. ढोकळा शिजताना फुल गॅसवरती अजिबात शिजवायचा नाही, मीडियम गॅसवरतीच ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपला ढोकळा छान शिजलेला आहे. मी तुम्हाला चाकूने देखील दाखवते चेक करून. तर बघू शकता चाकू एकदम क्लीन येतोय, म्हणजे आपला ढोकळा 100% शिजलेला आहे. तर हा ढोकळा आपण थंड करून घेऊयात. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊयात. तर फोडणीसाठी मी गॅस पेटवून त्यावर तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. तो छान गरम झालाय, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालंय, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी पण छान तडतडली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत.
जिरे पण छान तडतडले. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हवरी टाकून घेतलेली आहे, पांढरे तीळ 2 चमचे, त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर मी कट केलेली मिरची टाकून घेतलेली आहे 2 ते 3 आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर पाणी जास्त हवं असेल ढोकळ्यासाठी तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि 2 मोठे चमचे साखर टाकून घेतलेली आहे मी. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर आपण परत गॅस पेटवून घेणार आहोत आणि ह्या तडक्याला छान उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला ह्या ढोकळ्याच्या तयार केलेल्या पाण्याला. तर बघू शकता ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे ढोकळ्यामध्ये टाकण्यासाठी पाणी तयार केलं आहे आपण, हे ते पाणी थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे गोमट असं होऊ द्यायचं आहे. तर हा ढोकळा इकडे तयार झालेला आहे आणि थंड देखील झालेला आहे. आपण तो कापून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ढोकळ्याचे पीस करू शकता. तर मी इथे ढोकळा कापून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला एक ढोकळ्याचा पीस दाखवते, किती छान असा आपल्या ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. छान मस्त असा मऊसूद जाळीदार तयार झालेला आहे. बघू शकता दोन्हीही साईडने ढोकळ्याला छान जाळी पडलेली आहे. एकदम असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. कमी साहित्यामध्ये आणि अचूक प्रमाणामध्ये आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर आता हा तयार झालेला ढोकळ्यावरती आपण तडक्याचं पाणी टाकून घेऊयात. तर मी ह्याच्यावरती ढोकळ्यावरती अशा प्रकारे सगळं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता हा ढोकळा किती छान आणि सुरेख दिसत आहे, एकच नंबर मस्तच. आता ह्या ढोकळ्यावरती पुढील साहित्य टाकून घेऊयात. ढोकळ्यावरती मी फ्रेश कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि फ्रेश नारळ टाकून घेतलेला आहे. हे ओलं नारळ आहे, मी ह्याच्यावरती टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर बघू शकता ढोकळा किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे. कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये झटपट असा टम्म फुगलेला जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. तर आपण हा ढोकळा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये मी सगळा ढोकळा काढून घेत आहे.
तर बघू शकता इथे मी सगळा ढोकळा असा काढून घेतलेला आहे. किती छान आणि मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. एकदम जाळीदार आणि मस्त फुललेला ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्हाला दिसण्यावरूनच कळतंय की हा ढोकळा किती सुरेख आणि सुंदर तयार झालेला आहे. हा ढोकळा फक्त दिसायलाच नाही तर खायला सुद्धा खूप मस्त झालेला आहे. तर तुम्ही देखील असा ढोकळा बनवू शकता. मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय ते प्रमाण वापरून अगदी असाच माझ्यासारखा तुमचा देखील ढोकळा अगदी कमी साहित्यामध्ये झटपट असा तयार होणार आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. हा ढोकळा मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर बघू शकता वरणच नाही तर आतपर्यंत ह्या ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. बघू शकता सगळ्या बाजूने हा ढोकळा पूर्ण 100% शिजलेला आहे. जाळी तर बघू शकता अप्रतिम, एकच नंबर आपल्या ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. विशेष म्हणजे ह्या ढोकळ्यामध्ये आपण दह्याचा बिलकुलही वापर केलेला नाही. कमी साहित्यामध्ये अचूक प्रमाणामध्ये आपला ढोकळा परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.